10 बाय 7ची चटई आपण सध्या बघतोय. ओ, जम्बो साईजमध्ये ही कमाल ना. सो 800 रुपयामध्ये कमी करून देणार ना? बरं, जेन्युइन आहे बरं का दादा. दादाला प्लीज कव्हर करा. दादाने सांगितलंय तो कमी करून देणार आहे म्हणून. वा वाव. आणि मुळात मला आणखीन एक सांगायला आवडेल की चटई एकदम पातळ नाही आहे. सो बसल्यावरती तुम्हाला थंड जर असेल, तुम्हाला फ्लोअर जर थंड थंड लागत असेल तर अजिबात लागणार नाही, कॉज त्याचं जे फॅब्रिक आहे म्हणजे जे नायलॉन यूज केलं गेलं आहे ना ते जाड आहे. सो त्यामुळे मस्त हे पैसा वसूल आहे ना. सो सुंदर असं आसन आहे. सो तुम्ही हे टू वेजने यूज करू शकता, इकडनं किंवा तर इकडनं. ह्याची काय प्राइस आहे?
60ला एक, 100ला दोन.
60ला एक, 100ला दोन.
एक 100ला दोन.
सो 60ला एक, 100ला दोन असे तुम्हाला मिळतील. ओ, सो बघा तुम्ही हे तुम्ही रोल करून ठेवू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता.
रोलिंग करून ठेवू शकतो. फोल्डिंग करून.
सो हे फोल्ड करून तुम्ही ठेवलं तर तुम्हाला घरामध्ये जास्त जागा व्यापली जाणार नाही आणि हे तुम्ही इझिली कुठे पिकनिकला वगैरे जाताय तेव्हा सुद्धा कॅरी करू शकता. This is so convenient. Hi, hello, नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. तर आजच्या व्हिडिओमध्ये घरात फार महत्त्वाची वस्तू म्हणजे काय तर चटई. हो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये चटई ही फार मॅन्डेटरी वस्तू असते, खास करून हिवाळ्यात. थंडीला सुरुवात झाली की काही जणांना पायात मुंग्या येतात किंवा खालती खूप लादी थंड असल्या कारणाने त्यांना खालती बसून जेवता येत नाही. अशा बऱ्याचशा समस्या असतात. ह्यावरती एकमेव सोल्युशन असतं की त्यांना काहीतरी छान खालती बसण्यासाठी एक आसनची गरज असते. त्यामध्ये चटई आणि चटईमधले पण सिंगल आसन अवेलेबल असतात. तर तेच आज मी खरेदी करणार आहे. तर इथे तुम्हाला चटई नायलॉनमध्ये आणि त्याचबरोबर प्लॅस्टिकमध्ये, हो, अशा दोन मटेरियल्समध्ये तुम्हाला इथे चटई मिळणार आहे, जी फक्त 250 रुपीजपासून तुम्हाला इथे मिळणार आहे. हो, आणि त्यामध्ये साईजमध्ये सुद्धा व्हरायटी पाहायला मिळू शकते. तर आज मी कुठे आली खरेदीला ते मी मुद्द्याचं सांगते, मग आपण चटईकडे वळूयात. आज मी आली आहे दादरला. दादर वेस्टला आलात की नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये तुम्हाला चालत यायचं आहे. सुविधाची जी लेन आहे, सुविधाला लागूनच बाजूला इथे सिलेक्शन फुटवेअर आहे. तर ह्या शॉपच्या अगदीच खालती दादा हे शॉप लावतात. दुसरं लँडमार्क सांगायचं झालं तर the Deccan Merchants Cooperative Bank Limited, Ranade Road, Dadar West असं इथे बँक आहे आणि त्याचबरोबर टायटनचं शोरूम आहे साईडला, त्याच्या अगदी अपोजिट साईडला दादा हे शॉप लावतात. तर चला बघूया त्यांच्याकडे साईज कोणकोणते आहेत आणि प्राइस रेंज 250च आहे की अजून वाढत जाते. Come let's check. बरं दादा, मला सांगा तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग 250.
250. मला 250ची एक पहिले चटई दाखव ना. ओ, फोल्डिंगमध्ये, वा, म्हणजे तुम्ही घरात व्यवस्थित त्याला फोल्ड करून नंतर ठेवू शकता, जास्त जागा.
ट्रॅव्हलिंगसाठी व्यवस्थित करू शकतो.
राईट. ओ, ही कम्प्लीट नायलॉनमध्ये ना.
नायलॉन
ही वॉश केल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा यूज करू शकता. ह्याची
याचा रोलिंग पण करू शकतो.
ओ सो बघा तुम्ही, हे तुम्ही रोल करून ठेवू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता.
रोलिंग करून फोल्डिंग करून.
सो हे फोल्ड करून तुम्ही ठेवलं तर तुम्हाला घरामध्ये जास्त जागा व्यापली जाणार नाही आणि हे तुम्ही इझिली कुठे पिकनिकला वगैरे जाताय तेव्हा सुद्धा कॅरी करू शकता. This is so convenient. काय प्राइस आहे याची?
250.
250. ही सिंगल आहे ना?
सिंगल बेड.
डबलमध्ये आहे?
याच्यामध्ये 3-4 साईज आहे.
4 साईज येतात. बरं, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील का?
कलर्स.
कलर्स एखाद दोन बघू शकते का? ओ सो इथे तुम्ही कलर्स बघू शकता, त्याच्यामध्ये कलर्स सुंदर सुंदर कलर्स आहेत. वा. सो हे गिफ्ट ऑप्शनसाठी पण मस्त आहे. एकंदरीत कोणाला तुम्हाला नवीन घरामध्ये काही गिफ्ट द्यायचं आहे तर हे मस्तच आहे. खूप युजफुल वस्तू आहे ही, कमाल. सो आता आपण जे काय पाहतोय ते नायलॉन मध्येच आहे ना?
नायलॉनमध्ये.
ओ सी, बऱ्यापैकी मोठी आहे, सुंदर. ह्याची काय किती बाय किती आहे ही?
ही 4 बाय 6.
4 बाय 6. आणि ह्याची प्राइस रेंज
ह्याच्यामध्ये 350 आहे.
350. बरं, हे देण्याची प्राइस सांगतोय की बार्गेनची सांगतोय?
देणे.
<laughs> देण्याची प्राइस सांगतोय तो. ओके, वा.
याच्यापेक्षा मोठी पाहिजे तर ही येणार.
अच्छा, त्याच्यामध्ये पण मोठी आहे. बरं, ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत का?
हे कलर्स आहेत पूर्ण.
सो ह्याच्यामध्ये जर स्क्रीनवर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सुंदर कलर्स त्यामध्ये अवेलेबल आहेत. सो इथे तुम्हाला हे कलर्स आहेत. हे पण त्याच्यामध्येच आहेत का?
कलर्स
सो ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे कलर्स मिळतील. बरं, त्याहून मोठी साईज ती डबलमध्ये बघितली, ही किती आहे?
ही 5 बाय 7.
5 बाय 7. ओ कमाल, बऱ्यापैकी मोठं आहे हे. हॉल, साधारण हॉलमध्ये तुम्ही हे ठेवू शकता छान. ही पण सेम फोल्ड वगैरे करू शकतो ना?
Same fold वगैरे.
रोल करू शकतो आणि फोल्ड करू शकतो ना? नाही. ह्याची काय प्राइस आहे?
हे 550 आहे.
550. वा, कमाल. सो हे नायलॉन मध्ये, ह्याचं तू मगाशी काय सांगितलंस मला, भुसा वगैरे निघत नाही.
नायलॉन. भुसा वगैरे काय सुद्धा नाही,
हे मी किती वेळा पण वॉश करू शकते, राईट?
वॉश करू शकतो.
कमाल. सो पैसा वसूल आहे. वन टाइम इन्व्हेस्ट करा, बट हे पैसा वसूल आहे, वर्षानुवर्ष वापरू शकता. सुंदर आहे. मुळात ही जाड आहे. मुद्द्याचं हे की एकदम पातळ नाहीये, जाड आहे.
याच्यापेक्षा मोठी पाहिजे तरी पण आहे.
ह्याच्यापेक्षा मोठी पण आहे. काय साईज येते ती?
10 बाय 7ची साईज.
अरे बापरे, ते पण आहे. बरं बघू ती.
ते
10 बाय 7 ची चटाई आपण सध्या बघतोय. ओ, जम्बो साईज मध्ये ही, कमाल ना. ह्याची काय प्राइस आहे?
याच्यात 800 येणार तुम्हाला.
800. सो 800 रुपयामध्ये कमी करून देणार ना?
कमी करून देणार तुम्हाला.
बरं, जेन्युइन आहे बरं का दादा. दादाला प्लीज कव्हर करा. दादाने सांगितलंय तो कमी करून देणार आहे म्हणून. वा. सो ही 10 बाय 6ची, राईट? ओ मस्त आहे.
7 7.
10 बाय 7. वाव. आणि मुळात मला आणखीन एक सांगायला आवडेल की चटई एकदम पातळ नाहीये. सो बसल्यावरती तुम्हाला थंड जर असेल, तुम्हाला फ्लोअर जर थंड थंड लागत असेल तर अजिबात लागणार नाही, कॉज त्याचं जे फॅब्रिक आहे, म्हणजे जे नायलॉन यूज केलं गेलंय ना, ते जाड आहे. सो त्यामुळे मस्त आहे, पैसा वसूल आहे ना. ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत? तिथे कलर्स आहेत का?
प्रत्येकी कलर 5 येतात.
प्रत्येक ह्याच्यामध्ये 5 कलर्स.
5 कलर येतात.
वा, कमाल, कलर कॉम्बिनेशन मस्त आहेत. ओ नाईस.
सुंदर आहे ना हे. मुळात पिकनिकला वगैरे जाताना गाडीत तुम्ही व्यवस्थित ठेवू शकताय ना हे. कमाल. बरं, मला हे नक्कीच सांगायला आवडेल, दादाने मला सांगितलं की ह्या रोडवरती, ranade रोडवरती तुम्हाला टर्निंगवरती टायटनचं शॉप आहे, तिथपर्यंत चटाईचे त्याचेच 2-3 शॉप्स आहेत. सो त्यामुळे मस्त ना, कमाल. बरं, हे काय आहेत? हे काय आहेत मग खालती ठेवले? हे फोल्डिंग नाही आहेत ना?
फोल्डिंग नाही आहे. हे आहे 200ला येणार आहे.
200
प्लास्टिकमध्ये येणार आहे, प्लास्टिकमध्ये
प्लास्टिकमध्ये ते. बरं. ओ, हे वॉश केल्यानंतर थोडे हे होतील का?
सुट्टा निघणार आहे.
ओ, थोडे खराब होऊ शकतात का? ओके.
हे खराब होणार. याचं कपड्याचं पायपिंग वगैरे साधं येणार. त्याचं कसं कपडे पूर्ण कापडी आहे, हे कॅनव्हास मिक्स आहे, हे निघणार.
अच्छा, ते पूर्ण कापडी पायपिंग आहे. अच्छा, हे कॅनव्हास आहे. ओ, सो हे 250,
250, 200 आहे, 150पर्यंत येणार आहे.
हे 150 पर्यंत येणार.
150 येणार.
वा, सो हे 150 पर्यंत येणार. ओ, ही पारंपरिक चटाई, ही एक बघू ना मला. ओ, डिझाईन मस्त आहे ही. ह्याची काय प्राइस आहे?
350 आहे, 250पर्यंत येणार तुम्हाला.
350. 350 सांगताय, पण 250 मध्ये ती येईल तुम्हाला. मस्त. आणि त्यामध्ये पण कलर्स बघा, तुम्हाला इथे कलर ऑप्शन्स खूप आहेत.
कलर्स आहेत
तर असे बघायला गेलं तर तुम्हाला प्रत्येकामध्ये कलर ऑप्शन्स, त्यामध्ये चटाईमध्ये डिझाईन सुद्धा पाहायला मिळेल.
याच्यामध्ये 10 कलर येतात प्रत्येकी.
प्रत्येकी 10 कलर येतात. बरं, नुसतं एक सिंगल आसन वगैरे आहे का काही? सो हे नायलॉन मध्ये की प्लास्टिक?
नायलॉनमध्ये त्या मटेरियलमध्ये आहे.
हे नायलॉन आहे ना? अच्छा, त्या मटेरियलमध्ये. वा, सो सुंदर असं आसन आहे. सो तुम्ही हे 2 वेजने यूज करू शकता, इकडनं किंवा तर इकडनं. ह्याची काय प्राइस आहे?
60ला एक, 100ला 2, एक 100ला
60ला 1, 100ला 2. सो 60ला 1, 100ला 2 असे तुम्हाला मिळतील. यामध्ये कलर्स किती येतील?
कलर त्याच्यामध्ये येतात 20-25 कलर.
20-25 कलर्स. वाव, सो 20-25 कलर्स येतील यामध्ये. हे कमाल आहे. मुळात तुम्ही घरामध्ये फार महत्वाची वस्तू आहे ही, कारण की तुम्ही फोल्ड केलं तर ती जास्त जागा व्यापून घेणार नाही. त्याचबरोबर व्यवस्थित ती कॉम्पॅक्ट असल्या कारणाने कुठेही तुम्ही ते आरामात खुर्चीच्या खाली, बेडच्या खाली वगैरे व्यवस्थित ठेवू शकता. आणि मुळात फोल्ड करून चुरामुरा नाही होणार, घाण नाही होणार. व्यवस्थित तुम्ही फोल्ड करून त्याला तुम्ही बघू शकता किती इझिली तो फोल्ड करतोय. खूप इझिली फोल्ड करून तुम्ही त्याला असं बांधून व्यवस्थित सगळीकडे कॅरीही करू शकता, राईट? सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंय, तुम्हाला 250 रुपीजपासून इथे चटाई अवेलेबल आहे, आसन अवेलेबल आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते मी कुठे आली आहे खरेदीला. मी खरेदीला आली आहे दादरला, दादर वेस्टला असं आपण खरेदी करतोय. दादर वेस्टला आलात ना की नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये सुरुवातीला अगदी सुविधा स्टोअर आहे. सुविधाच्या अगदी बाजूला सिलेक्शन फुटवेअर असं एक शॉप आहे होलसेलचं, त्याला अगदीच लागून दादा हे शॉप लावतात. ह्याचं दुसरं लँडमार्क म्हणजे अपोजिट साईडला the Deccan Merchants Cooperative Bank, Dadar branch, Ranade road.
असं आहे आणि त्याच्या अगदी शेजारी आहे टायटन, त्याच्या अगदी अपोजिट साईडला दादा हे शॉप लावतात. आणि I think पैसा वसूल माहिती होती हो ना. कमी वेळात खूप जास्त माहिती दाखवण्याचा आणि सांगण्याचा माझा प्रयत्न असतो आणि त्याचबरोबर पैसा वसूल खरेदी मॅन्डेटरी आहे, हो की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी अजून कुठे जाऊन काय काय खरेदी करावं ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. हा कंप्लीट व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा lokmat Sakhi.